राम राम मंडळी, पेडगावचं हिंदकेसरी मैदान म्हणजे खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातील पंढरीच आहे असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळंच त्या पंढरीचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक असेल, चालक असेल आसुसलेले असतात. आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी येत्या एकवीस जूनला रंगणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील ओपनचा थरार आणि बावीस जूनला रंगणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील आदतचा थरार. त्याच्यामुळेच प्रत्येक बैलगाडा मालक असतील, चालक असतील अगदी टॉप पायऱ्यामध्ये सज्ज झालेले आहेत एकवीस तारखेसाठी. आणि तेच टॉप पैरे कोणते आहेत ते सांगण्यासाठी हा व्हिडिओचा अट्टा. सगळ्यात पहिल्यांदा पावसाची अपडेट द्यायची म्हणली तर आजच्या घडीला सातारा भागामध्ये पावसानं धुमाकूळ घातलाच आहे, पण असं वाटतंय कुठेतरी नेटवर चेक केलं की एकवीस जूनला पाऊस कमी असणार आहे. आणि आपण आशा आशा ठेवूया की एकवीस जूनला पावसानं जराशी विश्रांती घ्यावी आणि आपल्या सगळ्यांच्या समोर पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा थरार अनुभवता यावा आणि हिंदकेसरी बैल आपल्या सगळ्यांच्या समोर यावा. डायरेक्ट टॉप पंचवीस पायऱ्यांना हात घालूया मित्रांनो. सगळे जे पैरे आतापर्यंत कळाले आहेत ते जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निश्चित झालेले आहेत. म्हणजे यातला एका दुक्का पायराचा आपण म्हणू शकतो की धप्पा पडू शकतो आणि चेंज होऊ शकतो, पण जवळपास हे सगळेच्या सगळे पैरे फिक्सच आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार. आणि प्रत्येक पायरा हा टॉपच आहे आणि प्रत्येक बैल यातला टॉपच आहे. त्याच्यामुळे नक्कीच कोणता बैल म्हणजे येणाऱ्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये वर्चस्व गाजवल हे आपण सांगू शकत नाहीत. बघूया ही पैऱ्यांची यादी, पैऱ्यांचा खेळ काय सांगतो. सुरुवात करूया आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur. म्हणजे दशम हिंदकेसरी bakasur करणं बऱ्याच लोकांना अपेक्षा आहेत की या वर्षी तो हॅट्रिक करतो का काय. म्हणजे पहिल्या वर्षी जेव्हा तो पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळाला होता balma सोबत, त्याने प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यानंतर मागच्या वर्षी त्यानं लखनसोबत धावून दुसरा दुसऱ्यांदा त्याच मैदानातील गुलाल घेतला आणि दोनदा पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा मानकरी ठरला. आता यंदा सुद्धा त्याच मैदानाचा गुलाल घेण्यासाठी तो पुन्हा एकदा टॉप पायऱ्यात सज्ज झालेला आहे. आणि तो पायरा म्हणजे गोटकरांचा sarja. म्हणजे आजच्या घडीला सगळ्यात ताकदीचं इंजन म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील टॉपचं हत्यार कुठलं तर गोटचा sarja असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. असं टॉपचा हत्यार गोटचा sarja सज्ज झालाय bakasur संगती. म्हणजे नक्कीच bakasur आणि गोटचा sarja जर रंगत जुळली आणि एक जोडगोळी त्या दिवशी सफल झाली तर नक्कीच ती हॅट्रिक करण्यासाठी bakasur खरंच कमी पडणार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण आशा ठेवूया की bakasur आणि गोटचा sarja मैदानामध्ये धुमाकूळ घालतील. त्यानंतर मित्रांनो चायना ग्रुप मानवली यांचा बगीरा आणि तो दिसणार आहे आपल्याला मन्याबाईसोबत. जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा पायरा फिक्स झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं उपसभापती केसरीमध्ये हा पाय जोड पळाला होता आणि जबराट स्पीड होतं, गटसुद्धा पास केला होता आणि खऱ्या अर्थानं पुढची थरार आपल्याला होता आला नव्हता पावसाच्या व्यत्ययामुळं. पण नक्कीच बगीरा आणि मन्याबाई हा टॉपचा पायरा आहे जोडून आलेला आहे आणि नक्कीच धुमाकूळ घालतील असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur ज्याला आपण असं म्हणतो तो आज दिसणार आहे आपल्याला शाकीरभाई पठाण यांच्या राजासोबत. म्हणजे नक्कीच राजा आणि mathur एक टॉप पायरा आपल्याला दिसणार आहे. म्हणजे नक्कीच ह्या जोडीकडनं पण आपण खूप साऱ्या अपेक्षा ठेवू शकतो. मित्रांनो bakasur पुन्हा एकदा पळणार आहे आदतच्या मैदानामध्ये सुद्धा, तिथं दिसणार आहे आपल्याला बबलू चाचांच्या राजासोबत. त्यानंतर मित्रांनो भुंगा, मिलिंद शेठ यांचा भुंगा आपल्याला दिसणार आहे चिमण्यासोबत. म्हणजे दोन्ही सुद्धा टॉपच्या हातात आहेत, भुंगा आणि चिमण्या, म्हणजे लढत एकदम टापरून होणार आहे असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यानंतर मी मित्रांनो हरण्या सहाशे बावीस दिसणार आहे आपल्याला आपल्याला शिरसवडीच्या रायफलसोबत. म्हणजे गुरसाळीच्या मैदानामध्ये आपण बघितले हरण्या आणि रायफलनं धुमाकूळ घातला होता आणि जबरदस्त धडाडली होती अशी रायफल आणि हरण्या आपल्याला या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा एकत्र पळताना दिसणारच आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लखन आणि देवाबाई ही जोडी सुद्धा बऱ्याच दिवसानंतर एकत्र पळते, म्हणजे नक्कीच धमाका होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण लखन आणि देवाबाईनं एक काळ होता की त्यावेळी मैदान गाजवत पश्चिम महाराष्ट्र हादरून सोडला होता, ती जोडी पुन्हा एकदा एकत्र येते, म्हणजे नक्कीच प्रत्येकानं सावध राहायला हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो arjun आपल्याला दिसणार आहे राजासोबत, कदूरचा राजा आहे हा आपल्याला अर्जुनसोबत दिसणार आहे, म्हणजे नक्कीच मजा येणार आहे arjun आणि राजा ही जोडी सुद्धा पळताना. म्हणजे नक्कीच arjun सुद्धा टॉपचा हत्यार आहे आणि नक्कीच पश्चिम महाराष्ट्र मागच्या दोन वर्षापासून त्यांना हादरून सोडला असा arjun आणि राजा ही जोडी आपल्याला एकत्र दिसणार आहे. त्यानंतर Sarja eight five zero zero म्हणजे वेगाचा शेवट sarja ज्याला आपण म्हणतो असा वेगाचा शेवट sarja आपल्याला दिसणार आहे कारोंडेकरांच्या चिक्यासोबत. हा खऱ्या अर्थाने एक टॉपचा पायरा झाला आहे. खऱ्या अर्थानं दोन्ही व्हाईट गोल्ड बैल इथे आणि नक्कीच धुमाकूळ घालतील आणि दोन्हीचं स्पीड आणि दोन्ही ताटमानेनं पळणारे बैल आहेत, त्यामुळे नक्कीच chikya आणि सर्जाकडनं काहीतरी वेगळं अनपेक्षित आपल्याला रिझल्ट नक्कीच बघायला मिळू शकतो. आणि तसं काही घडलं तर खऱ्या अर्थानं मनाला समाधान मिळेल की रणजित निंबाळकर सर यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली या माध्यमातून जाऊ शकते sarja आणि चिक्यानं जर इतिहास घडवला तर. त्यानंतर मित्रांनो घरणी gharnikicha raja, gharnikicha raja आणि चित्र्या. खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर चित्र्या आपल्याला फार्मात दिसायला लागला आणि चित्र्या आणि gharnikicha raja हा जोड जुळून आलाय, म्हणजे नक्कीच मैदानामध्ये राडा होणार आहे. खऱ्या अर्थानं राडा असं म्हणलं तर अवघड ठरणार आहे, कारण चित्र्या जबराट फॉर्ममध्ये आहे आजच्या घडीला आणि gharnikicha raja सुद्धा नेहमी चटणी भाकरीचा पैलवान तेवढ्याच फॉर्ममध्ये नेहमी असतो, म्हणजे त्याचा फॉर्म कधीच हरपत नाही असा gharnikicha raja आणि चित्र्या एकत्र आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस balma आपल्याला दिसणार आहे तुफान वन झिरो वन झिरो, म्हणजे पंढरीशेठ फडके यांच्या दावणीला असलेला तुफान दहा दहा सरकारचा आणि राजधानी एक्सप्रेस balma आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. त्यानंतर हरण्या तीनशे एक, बऱ्याच दिवसानंतर हरण्या तीनशे एकचं नाव आपल्याला कळालंय, तो दिसणार आपल्याला कबाली फोर बाय फोर बरोबर. म्हणजे खऱ्या अर्थानं हा पायरा सुद्धा जबराट जुळणार आहे, हरण्या तीनशे एक आणि कबाली फोर बाय फोर, म्हणजे हा सुद्धा टॉप पायरा आहे. म्हणजे दोन्ही बऱ्याच विश्रांतीनंतर मैदानात येतात, म्हणजे धुमाकूळ घालणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर टिटवी, खऱ्या अर्थानं सुपणेकरांची टिटवी मैदान गाजवते आणि गाजवत राहते, ती दिसणार आपल्याला मुरुमच्या सुंदर सोबत. मुरुम म्हणजे मुरुमचा सुंदर आणि टिटवी टॉप क्लास पायरा, म्हणजे तुम्ही आतापर्यंत सांगितलेले पैरे किंवा इथून पुढे जे पैरे सांगणार आहेत त्यातला कुठलाच पायरा असा नसणार आहे की जो कमी आहे, म्हणजे प्रत्येक बैल आणि प्रत्येक पायरा हा टॉपचाच झालेला आहे. म्हणजे टिटवी आणि मुरुमचा सुंदर हा सुद्धा कडक पायरा झाला आहे, म्हणजे नक्कीच धुमाकूळ घालू शकते, इतिहास रचू शकते असा हा पायरा आहे टिटवी आणि मुरुमचा सुंदर.
त्यानंतर मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू हा एक कडक पायरा आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात असेल तर ज्या जोडीनं फ्लॅटचं मैदान गाजवलं होतं अशी जोडी कळंबीकरांचा शंभू आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला पुन्हा एकदा पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. म्हणजे मजा येणार आहे मित्रांनो हा सुद्धा पायरा अनुभव घेताना. त्यानंतर Raina seven zero zero seven म्हणजे रैना म्हणजे भारतच्या दावणीला असलेला रैना आपल्याला दिसणार आहे किस्मत सोबत. म्हणजे किस्मत सुद्धा जबराट फॉर्ममध्ये आणि रैना सुद्धा तेवढ्याच फॉर्ममध्ये असतो, त्यामुळे नक्कीच रैना आणि किस्मत हा सुद्धा ब्रँड पायरा झाला, एक वन पायरा झाला आहे. त्यानंतर मित्रांनो तोर संतोष तोडकरांचा साई, खऱ्या अर्थानं ज्यांनी मैदान गाजवलं होतं असा तोडकरांचा साई आपल्याला दिसणार आहे एम एम नाना यांच्या राजासोबत. म्हणजे हा सुद्धा पायरा टॉप, म्हणजे खऱ्या अर्थानं कुठला पायरा कमी आहे असं म्हणू शकत नाही आपण, इतके टॉपचे पायरे झालेले आहेत. म्हणजे साई आणि एम एम नाना यांचा राजा जो आहे तो आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. साई सुद्धा जबराट फॉर्ममध्ये आहे तो संतोष तोडकरांचा, असा साई आणि राजा सुद्धा धुमाकूळ घालतील अशी आपण अपेक्षा ठेवूयाच ठेवूया. त्यानंतर ओगलेवाडीकरांचा teja आणि teja जोडत आहे जोडीला आहे त्याच्याच दावणीचा सिकंदर एक्केचाळीस एक्केचाळीस, म्हणजे हा सुद्धा कडक पायरा झालेला आहे. teja आणि सिकंदर हा पायरा सुद्धा टॉपचा आहे ओगलेवाडीचाच, त्यामुळे नक्कीच हा पायरा सुद्धा धुमाकूळ घालू शकतो, कारण सिकंदर सुद्धा आजच्या घडीला नाव कमावतोय, नाव राखून आहे आणि तेजाभाईचं तर नाव हमेशा बैलगाडा क्षेत्रामध्ये आवर्जून घेतलं जातं जिथं मोठी लढत असते तिथं, त्यामुळे teja आणि सिकंदर ही सुद्धा जोडी टॉपची झाली आहे. त्यानंतर मित्रांनो मेहरबान आणि सैराट, खऱ्या अर्थानं सैराट जसा पिक्चर गाजवला होता तसाच पिक्चर गाजवण्यासाठी सैराट आणि मेहरबान मेहरबान आहे ती एकत्र सज्ज झाले ती, म्हणजे हा सुद्धा पायरा एक नंबर झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर एक पायरा आपण वारंवार सांगतो सांगतो तो म्हणजे व्ही आय पी राणा आणि चेंडू, हा पायरा सुद्धा निश्चित झालेला आहे. व्ही आय पी राणा खऱ्या अर्थानं आजच्या घडीला आदत म्हणजे आदत नाही म्हणू शकत, पण दोन्हीही राणा आणि जी चेंडू जोडी आहे ही टॉप क्लास नवीन यंग ब्रिगेड आहे जी नक्कीच मैदान गाजवते गाजवते, नक्कीच त्यांच्याकडून सुद्धा आपण खूप अपेक्षा ठेवू शकतो. त्यानंतर मित्रांनो सुंदर संभाजीनगरचा सुंदर आणि सिकंदर सुद्धा संभाजीनगरचाच आहे, हा एक टॉप क्लास पायरा आहे. त्या भागामध्ये वर्चस्व असतं असं सिकंदर आणि सुंदर हा जोडी सुद्धा टॉपचीच आहे आणि ती सुद्धा तयार सज्ज झालेली आहे. त्यानंतर सम्राट शाकीरभाई पठाण यांचा सम्राट आपल्याला छोटा राजा आहे आदतचा, तो आपल्याला आदतच्या मैदानामध्ये मला वाटते दिसणार आहे. रा सम्राट आपल्याला ओपनच्या मैदानामध्ये नाही दिसणार, तो छोटा राजासोबत आपल्याला आदतच्या मैदानामध्ये दिसेल असं जवळपास निश्चित झालं आहे. त्यानंतर मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील म्हणजे ज्याच्या जिसके आगे भले भले हो जाते फेल असा सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला दिसणार आहे मानघरच्या वादळसोबत. म्हणजे हा पायरा सुद्धा टॉप क्लास झालेला आहे, मानघरचं वादळ आणि कॉकटेल म्हणजे एक नंबर पायरा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्याकडून आपण आपण अपेक्षा नक्कीच ठेवू शकतो. आता त्यानंतर विठ्ठलनाना बुतकर यांचा teja, म्हणजे कालपासून दोन तीन वेळा जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवले एक कमेंट सारखी येत होती की तुम्ही विठ्ठलनानांच्या तेजाचं नाव घेत नाही, खऱ्या अर्थानं पायरा कळत नव्हता, पण आता जवळपास पायरा कळाला आहे, त्यामुळं नक्कीच त्या आपल्याला अनु teja आपल्याला मैदानात दिवाना पण करताना दिसेल, तो सो ते म्हणजे दिवानासोबत खऱ्या अर्थानं नाव कमवतोय आजच्या घडीला असा दिवाना आणि teja ही जोडी आपल्याला एकत्र पडताना पळताना पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसणार आहे. म्हणजे नक्कीच प्रेक्षकांना दिवाना केलं तर ते वेगळा इतिहास रचू शकते असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो आपण बोलूया सासवडचं सासवडचा बादल आपल्याला दिसणार आहे महाराजसोबत. महाराज खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्र गाजवायला आला तेव्हापासून नक्कीच मैदान गाजवतोय. कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये थोडंसं बॅड लक होतं त्याचं, पण यावेळी तो सासवडच्या बादलसोबत आहे, म्हणजे नक्कीच एक वादळ तयार करण्यात ते यशस्वी झाले तर नक्कीच मजा येणार आहे महाराज आणि बादल ही सुद्धा जुगलबंदी बघायला. शेरा आणि बाऊ शेरा आणि लक्षा हा सुद्धा टॉप पायरा, हा बावधनचा लक्ष नाही, बावधनचा लक्षाचा पायरा पुढं आहे. शेरा आणि लक्ष ही सुद्धा नवीन जोडी आपल्या सगळ्यांच्या समोर येते या, तेवढाच इतिहास आणि तेवढाच मैदान गाजवण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो बावधनकरांचा लक्ष दिसतोय आपल्याला गजा फोर बाय फोर सोबत, म्हणजे गजा फोर बाय फोर आणि बावधनचा लक्ष एक टॉप जोडी आहे आणि ह्याच्यासुद्धा ही जोडी पळालेली आहे आणि त्यांनी गुलाल सुद्धा घेतलेला आहे, त्यामुळे नक्कीच ह्यांचं स्पीड सुद्धा वाखागण्याजोगं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बैजा आणि बाब्या हा पायरा एक असण्याचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव चान्सेस आहेत. बैजा आणि बाब्या हा सुद्धा टॉप पायरा आहे आणि ते सुद्धा मैदान गाजवतील. काही पैरे अजून कळले नाहीत, ज्यामध्ये पिस्टन बावीस अकरा असेल, त्यानंतर पक्षा दादा असेल, त्यानंतर पाखरे असेल शेवळ्याबांचा, असे काही पैरे अजून गुपित आहेत, ते कळेना झालेत. पण ह्यातले आत्ता जे सांगितले ते जवळपास पैरे निश्चित आहेत आणि फिक्स झालेले आहेत. म्हणजे आज जर तुम्ही आवर्जून जर बघितलं तर ह्यातले काही पैरे जर बदलले नाहीत तर जवळपास सगळेच्या सगळे पैरे टॉप आहेत, म्हणजे कोणालाच आपण म्हणू शकत नाही आणि गेस करू शकत नाहीत की कोण मैदान मारल. तुम्हाला काय वाटते तरी पण की तुमच्या माहितीनुसार कोणता ह्यातला पायरा टॉपचा असणार आहे? परत सांगण्याची गरज नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या आपण सांगितलेलं आहे की कोणते पैरे आहेत. आत्ताही सांगितलेले पंचवीस टॉप पंचवीस पैरे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि कोणती जोडी मैदान गाजवल ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, भेटूया डायरेक्ट पेडगावमध्येच. चालते तर राम राम.